BARAMATI TRACTORSच्या माध्यमातून आपण रोटावेटरचं काम हे गेले 15 वर्षापासून करत आहोत. त्याच्यामध्ये सध्या जागतिक लेवलवरती 1960 सालापासून फाल्क या कंपनीचं काम आपण गेल्या 7 महिन्यापासून करत आहोत. इटालियन तंत्रज्ञान वापरून हा रोटावेटर आपण बनवलेला आहे. इंडियामध्ये यांचा प्लांट अमरावतीला जाधव लेलँड आणि जाधव फाल्क या दोन कंपन्यांच्या हेडखाली काम उत्तमरित्या चालू आहे. चला तर याची आपण थोडक्यात शेतकऱ्यांच्यासाठी ह्या रोटावेटरची जी तांत्रिक माहिती आहे ही तुम्हाला मी देतो. सुरुवातीला या रोटावेटरमध्ये ट्रॅक्टरवरती कोणत्याही पद्धतीचा लोड येऊ नये या पद्धतीचा गिअरबॉक्स डिझाईन केलेला आहे. त्या डिझाईनमध्ये प्रत्येक गिअरचं मेशिंग जे आहे ते प्रॉपर होतं, त्याच्यामुळं गिअरवरती लोड न येता ट्रान्समिशन सुलभरित्या होतं, त्यामुळं ट्रॅक्टर डिझेल कमी खातो. दुसरी गोष्ट, कामाची खोली जी आहे ही सगळीकडं एकसारखी होते, व्हायब्रेशन होत नाही. त्याचं कारण असं की हा रोटावेटर जो बांधलेला आहे किंवा हा जोडलेला आहे हा पूर्णतः वेल्डिंगवरती असतो, कोणताही रोटावेटर घेतला तरी. पण या आमच्या रोटावेटरची खास वैशिष्ट्य असं आहे की याचं जे वेल्डिंग आहे ते रोबोटिक वेल्डिंग आहे आणि रोबोटिक वेल्डिंग केल्यामुळं तिथं कुठेही तुम्हाला त्याचे रनमध्ये गॅप दिसत नाही. टोटली हा रोटावेटर बांधत असताना हे जे प्लेटिंग आहे, याचं कटिंग जे आहे, याचं शीट मेटलचं वर्क जे आहे हे प्लाझ्मावरती किंवा हँड कटिंगवरती न करता लेझर कटिंग मशीनवरती करावं लागतं. त्याचं कारण असं की जेव्हा रोबोटिक वेल्डिंग केलं जातं तेव्हा त्या मशीनला ॲक्युरेसी येणंसुद्धा तितकीच गरजेची असते. म्हणून आज सर्वोत्तम वेल्डिंगसाठी हा रोटावेटर फेमस आहे. तिसरी गोष्ट, याचं जे मटेरियल आहे हे स्टँडर्ड आणि ग्रेडेड मटेरियल वापरलेलं आहे. याच्या सीट्सचा थिकनेस जो आहे तो 5 mm मध्ये आहे, शिवाय तो फोल्डिंग केलेला आहे. याचे नटबोल्ट्स जे आहेत ते नटबोल्ट्स 100 टॉर्कपर्यंत आपण त्याला टाईट करू शकतो. त्याचे थ्रेड फाईन पिच आहेत. याचा जो गिअरबॉक्स आहे हा गिअरबॉक्स डिझाईन करत असताना याला हाय क्वालिटीचे मटेरियल यूज केलेलं आहे. याच्यामध्ये ग्रीस आहे, इतर कोणत्याही रोटावेटरला याच्यामध्ये ऑइल येतं तर याच्यामध्ये ग्रीस आहे. हे ग्रीस तुम्ही साधारणतः 300 तासापर्यंत चालू शकतं. त्यानंतर हा रोटावेटर डिझाईन करत असताना इथं ऑइल आहे, ऑइल 140 नंबरचा आहे, हे सुद्धा तुम्ही 300 तासापर्यंत वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्ही चेंज करायचं आहे.
याच्यातली खास बाब म्हणजे अशी की याच्यामध्ये वापसा नसणाऱ्या जमिनीमध्ये सुद्धा हा रोटावेटर चालवू शकताय. त्याचं कारण असं की या रोटावेटरचा जो टॉप कव्हर आहे त्याला एक टेपर दोन्ही बाजूनं डिझाईन केलेला आहे, जेणेकरून जरी चिखल आला तरी तो याच्यामध्ये अडकत नाही आहे, असा गॅप याच्यामध्ये ठेवलेला आहे आणि एक अशी पोकळ अशी खोबण याच्यामध्ये तयार केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की याचं या बाजूचे जे हाऊसिंग आहे, हे जे हाऊसिंग आहे हे हाऊसिंग या प्लेटमध्ये वेल्ड आहे. इतर कोणताही रोटावेटर जर घेतला तर तो 6 किंवा 4 ब्लेडमध्ये नटबोल्ट्समध्ये फिक्स केलेला आहे. त्यामुळे नटबोल्ट लूज होऊ शकतात, तिथला ऑइल सील जाऊ शकतो, बेरिंग जाऊ शकतो. पण या कंपनीची खासियत अशी आहे की या कंपनीमध्ये याचं जे हाऊसिंग आहे हे हाऊसिंग या प्लेटमध्ये घेतलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये व्हायब्रेशन वगैरे होण्याचा काही प्रश्न नाही. यदा कदाचित भविष्यात इन फ्युचर याच्यात प्रॉब्लेम जर आला तर एक सर्कलिप लॉक आहे, ते सर्कलिप लॉक काढलं की हा ॲक्सेल निघतो आणि तुम्ही त्याचं काम करू शकताय. अजून याच्यामध्ये खास वैशिष्ट्य असे आहेत की याला शॉकर्स वगैरे आहेत. हे शॉकर्स अशा पद्धतीनं काम करतात की याला इथून खालीपर्यंत याला सपोर्ट दिलेला आहे, ते जेणेकरून समजा बांधाच्या कडेला जर तुम्ही गेलात तर हा बेंड होत नाही आहे आणि बेंड होत नसल्यामुळं तिची स्ट्रेंथ ताकद चांगल्या पद्धतीनं काम करते. शिवाय हे शॉकर्स जे आहेत ते इतर रोटावेटरमध्ये हे 18 mmचे असतात, तर हे आपल्याकडं 20 mmचे आपण वापरलेले आहेत. ह्याला पकडत असताना स्प्रिंगसुद्धा चांगल्या क्वालिटीचे आहे. जेव्हा दगड असतात किंवा व्हायब्रेशन वगैरे होतं त्यावेळेला स्प्रिंगचं टेन्शन हे कमी होतं. याच्यामध्ये सुद्धा कंपनीनं या सीट मेटलला काम करत असताना सुद्धा इथं असा पोकळ असा काही याला टेपर पद्धतीनं असं डिझाईन केलं आहे, जेणेकरून चिखल वगैरे लागला तर तो आपोआप खाली पडावा. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या कंपनीनं जेव्हा याचा 3 पॉईंट लिंकेज डिझाईन केलं त्यावेळेला याला दोन्ही बाजूला सपोर्ट दिलेला आहे, जेणेकरून पुढूनही आत घेतलेला आहे, मागच्या बाजूनही बाहेर गेलेला आहे. त्यामुळे झालं कसं की हे जे टॉपीच आहे हे टॉपीच बेंड होत नाही किंवा हलत नाही आहे. याचे ब्लेड जे आहे ते ब्लेड तुमचं हाय टेन्साईल ब्लेड कार्बनमध्ये बनवलेले आहेत. याचं लाईफ जे आहे ते साधारणतः 150 ते 175 तास आहे. याचे नटबोल्ट्स आहेत ते फाईन पिचचे वापरलेले आहेत. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा कलर. काही लोक म्हणतात की कलर काय असतं, तर कलरचा विषय असा असतो याच्यामध्ये इपॉक्सी प्रायमर मारून मग याच्यावरती हा नेरोलॅक पेंट एका स्टँडर्ड कंपनीचा कलर केला जातो. याच्यामुळं गंजरोधक किंवा झिजणे किंवा सडणे हे प्रकार याच्यामध्ये होत नाही. अशा पद्धतीने हा रोटावेटर तयार करत असताना ट्रॅक्टरवरती लोड येणार नाही आहे, तुम्हाला टायर स्लिपेज होणार नाहीत, ट्रॅक्टर धूर मारणार नाही आहे आणि डिझेलमध्ये चांगल्या पद्धतीची खपत होते. त्यामुळं हा रोटावेटर शेतकऱ्यांच्या खूप पसंतीस पडलेला आहे. गेल्या 3 ते 4 महिन्यामध्ये आम्ही 200च्या वर हे रोटावेटर विकले आहेत. यांचे 15 HP पासून 100 HP पर्यंतचे सगळे प्रोडक्ट आमच्याकडे आहेत. आमचे BARAMATI TRACTORS Baramati, Pandharpur, Kolhapur, Satara, Solapur, Phaltan इतर सर्व सिटीमध्ये आणि एरियामध्ये आम्ही सेवा देतो. धन्यवाद.